नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आखाड स्पेशल काय दाखवायचं, तर मी विचार केला बोंबलाची चटणी दाखवावी अगदी गावरान पद्धतीनं. तर त्यासाठी मी हे चांगले ताजे बोंबील घेतलेले आहेत. आता त्याच्या दोन्ही बाजूचं म्हणजे त्याचं तोंड आणि शेपूट दोन्ही बाजूचे भाग मी कापून घेतलेले आहेत. आता हे बाजूचे जे कल्ले वगैरे आहेत ना त्यांचे ते नाही काढले तरी चालतात, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. पण हे अशा प्रकारे छान फ्रेश असे घ्या, मस्त त्याला मांसल भाग जास्त असेल असे. आता मी काय केलेलं आहे, एका पद्धतीमध्ये मी असं डायरेक्ट गॅसवर त्यांना भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला म्हटलं ना ते ते आजूबाजूचे कल्ले वगैरे आहेत ते सुद्धा जळून जातात, म्हणजे ते आपण धुतल्यावरती निघून जातात, म्हणून ते कापताना नाही काढले तरी चालेल. अशा प्रकारे सगळ्या बाजूने बोंबील भाजून घ्यायचं आहे. ही अगदी सोपी आणि पटकन होणारी पद्धत आहे, याला बारीक चिरत वगैरे बसायची काहीच गरज पडत नाही. आणि ही अगदी जुनी पद्धत आहे, पूर्वी बायका चुलीवर भाजायच्या. आता हे भाजलेले बोंबील आहेत ना त्याच्यावर पाणी ओतायचं आणि 15 मिनटं तरी साधारण ठेवून द्या तुम्ही. आता दुसरा प्रकार असा की तेच बोंबील घेतलेत मी आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मी आता त्याच्यासाठी करायला खास लोखंडाची कढई घेतलेली आहे. आता बिना तेलामध्ये आपल्याला हे बोंबील भाजून घ्यायचेत. प्रोसिजर तीच आहे की गॅसवर त्याचे ते काटे वगैरे जळून जातात डायरेक्ट गॅसवर फ्लेमवर, आणि हे आपण कढईमध्ये भाजून घेतो. ज्यांना असं करायचं असेल तर हे दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. त्याचा वापर दोन्हीचा एकाच पद्धतीने होईल की आपले छान बोंबील डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. पहा आपले आता भाजून झालेले आहेत. आता मी ते काढून घेऊया आपण आणि पुन्हा त्याच्यातसुद्धा आपल्याला पाणी ओतायचं आहे. जसं पहिल्या बोंबलांच्या ह्याच्यात ओतलं तसं साधारण 15 मिनटं ठेवून द्यायचे. 15 मिनटानंतर हे असं चोळून घ्यायचे आणि हे सगळं पाणी स्वच्छ धुवून काढून निथळून आपल्याला ते बोंबील घ्यायचे आहेत. पहा आता गॅसवर भाजलं होतं त्यामुळे त्याचे जास्त काळं पाणी निघालेलं आहे, 2-3 पाण्याने धुवून घ्या. आता धुवून निथळून झाल्यानंतर इथं पहा जर काटे काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, नाही काढले तरी चालतील. आता इथंच तुम्ही बोंबलाचे छोटे छोटे तुकडेसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजे त्याला मिक्सरवर किंवा पाट्यावर वाटण्याची काहीही गरज नाही आहे. ठीक आहे, मग तीसुद्धा चटणी खूप छान लागून जाते, पण मी आज इथं तुम्हाला थोडं वेगळ्या प्रकारे दाखवणार आहे. आता एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे त्याच लोखंडाच्या कढईत, आणि इथे मिरची आणि लसूण घेतलेला आहे, 10-15 पाकळ्या लसूण आणि मिरच्या. आता इथे तिखटाच्या प्रमाण तुमचं कसं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या, आमच्या इथं बऱ्यापैकी तिखट खातात. आता इथे लसणाला आणि मिरचीला डाग पडेपर्यंत भाजून घ्या, कमी तेलाचा वापर करून भाजून घ्या. आपण अगदी गावरान पद्धतीने करतोय, पूर्वीचे लोक जास्त तेल वापरत नव्हते. आता हे छान डाग पडलेले मिरची आणि लसूण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी थोडंसं जास्त तेल ओतते अजून, आणि बारीक चिरलेले हे 3 कांदे आहेत पहा, चॉपरमध्ये मी चिरलेले आहेत, एकदम छान बारीक असा चिरून झालेला आहे. तर तो कांदा आपल्याला मात्र छान परतून घ्यायचा, अगदी गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे त्याला. त्याच्यासाठी मी आता हे सगळं मिक्स करते त्याला आणि गॅस बारीक करून त्याला ठेवते, म्हणजे कांदा आपल्याला, कारण ही चटणी आपल्याला 2-3 दिवस टिकल अशी करायची आहे. आता मी इथं सांगितलं होतं ना तुम्हाला थोडं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे मी पाटा घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला हे छानपैकी ठेचून घ्यायचं आहे. जास्त फाईन पेस्ट वगैरे काही करायची नाही आहे आपल्याला, असं टेचूनच घ्यायचं आहे, असं ओबडधोबड राहिलं पाहिजे. बोंबीलसुद्धा आणि हे लसूण आणि मिरचीसुद्धा आपल्याला ओबडधोबडच ठेवायचं आहे, त्याची एकदम बारीक पेस्ट अजिबात करू नका, टेस्टमध्ये खूप फरक येतो. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे घालून घेते. आता हे जिरे मी कच्चंच घेतलेलं आहे, कच्चेच जिऱ्याचा वापर करा किंवा जिरे पावडर वगैरे वापरू नका. अशा पद्धतीने पाट्यावरच ते आपण ह्याचा खरडा करून घ्यायचा आहे. हा खरडासुद्धा छान होतो, त्याच्यात मीठ टाकलं ना तर आपल्या हिरव्या मिरचीचा खरडा एक नंबर होऊन जातो. ही सुद्धा एक वेगळी रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आता इकडं आपला हा मिरचीचा खरडा केलेला आहे, झालेला आहे, त्याची बारीक पेस्ट मी केलेली नाही, ओबडधोबड झालेला आहे. तो आता आपण काढून घेऊया आणि पाटा न धुता मी याच्यावरच जे बोंबील होते आपले ते बोंबील घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर ते आता इतके लूज झालेले आहेत, 15 मिनटं पाण्यात ठेवले होते त्यामुळं. पण आपल्याला आता इथं ठेचले पाहिजे आणि त्यांना ठेचून घ्यायचे किंवा तुम्ही हाताने बारीक तुकडे करून घेतले तरी काहीच हरकत नाही आहे, पण मी इथं ठेचूनच घेतलेले आहे. आता जर काहींना अजून त्याची बारीक पेस्ट हवी असेल तर ते सरळ तुम्ही मिक्सरला बारीक करा किंवा मी इथं ज्या पद्धतीने वाटते आहे ना त्या पद्धतीने तुम्ही वाटून घ्या. आता इथं जरी तुम्हाला काटा वगैरे काय वाटत असेल काढायचं तर तुम्ही काढू शकता, नाही काटले तरी चालेल. आता मी ज्या पद्धतीने वाटून घेते आहे तर तशा पद्धतीने तुम्ही वाटून घ्या किंवा मिक्सरला वाटून घेतलं पल्स मोडवर तरीही चालेल. पण आता मी इथं पाट्यावर सुद्धा तुम्ही पहा, मी त्याची बारीक एकदम वाटत नाही, अगदी हलक्या हाताने वाटून घेते. ते इतके मऊ झालेले असतात ना भाजून त्याच्यात गरम पाण्यात आपण ठेवलेले असतात, सॉरी गार पाण्यात, त्यामुळे ते पटकन होऊन जातात. अगदी ह्या प्रोसिजरला फक्त कांदा परतेपर्यंत मी ह्या दोन्ही गोष्टी वाटून घेतलेल्या आहेत. याचा अर्थ पहा की फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन गेलेला आहे. आता कांदा आपला छान लाल झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मिरचीचा खरडा टाकून घेतलेला आहे. आता बेसिक मसाल्यांमध्ये मी फक्त इथं हळद पावडर वापरलेली आहे आणि आता 1 चमचा मीठ टाकते. आता मिठाचं प्रमाण आहे ना कमी घ्यायचे, कारण बोंबील सुकट असे प्रकार जे असतात ते मिठामध्ये वाळवलेले असतात म्हणून. आता 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल, कारण मिरची तुम्ही किती घेताय त्याच्यावर तुम्ही ठरवू शकता. आता जे आपण वाटलेले बोंबील आहे ते टाकून घ्यायचे आणि 10 ते 12 मिनटं आपल्याला ह्याला शिजू द्यायचे. त्याच्यातलं पूर्ण पाणी आटवायचं आहे. मस्त त्याचा कलरसुद्धा चेंज होऊन जातो. आपण झाकण ठेवून त्याला 10-12 मिनटं शिजून घेऊया, मग तो त्याचा कलर पहा तुम्ही. आता पाहू शकता त्याचा कलर डार्क झाला आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाका आणि मस्त ती सगळी कोथिंबीर मिक्स करा. कोथिंबीरीने खूप छान ही चटणी लागून जाते. 10-12 मिनटं शिजवल्यामुळे त्याचा कलर पण पाहू शकता तुम्ही आणि टिकायलासुद्धा मदत होते. जर तुम्ही पटकन काढली ना, म्हणजे जास्त वेळ शिजू नाही दिली तर पोटात दुखेल, म्हणून हे शिजून घ्यायचे व्यवस्थित. आता आपण तिला काढून घेऊया, सर्व करूया.
भाकरीबरोबर तुम्ही ही विशेष म्हणजे ही चटणी खा, कारण की भाकरीबरोबरच याची चव छान लागून जाते. सुकट किंवा बोंबील ह्या प्रकारात तुम्ही ना भाकरीचा वापरच करा, तांदळाची किंवा ज्वारीची. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारच्या रेसिपी मी आता आखाड स्पेशल म्हणून भरपूर साऱ्या नॉनव्हेज रेसिपीज दाखवणार आहे. पहिल्यासुद्धा माझ्या चॅनलवर भरपूर रेसिपी आहेत, तेव्हा तुम्ही रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.